आदरणीय व्यासपीठ, आदरणीय विचारमंच, या व्यासपीठ विचारमंचावरती उपस्थित झुंजार छावा संघटनेचे कामगार जिल्हा अध्यक्ष तथा आमचे मित्र ज्ञानेश्वर मोहिते पाटील, आमचे मार्गदर्शक मित्र आदरणीय हरिभक्त पारायण पोपट महाराज पोपळघट, माझे मित्र गजानन दाभाडे, निपाणी गावचे खंडागळे बाबा आणि समोर बसलेल्या मायबाप श्रोते हो, तुम्हा सर्वांना सर्वप्रथम मानाचा जय मल्हार करतो आणि माझ्या व्याख्यानाकडे वळतो. खरं तर नाचू कीर्तनाच्या रंगी ज्ञानदीप लावू जगी, कीर्तनाच्या रंगात नाचून ज्ञानाचं दीप जगभर लावण्याचं काम करणारे, पंढरीच्या पांडुरंगाच्या दिंडीचे पहिले वारकरी होण्याचा मान मिळवणारे खरे संत संत नामदेव महाराज. आजही ज्यांच्या पादुकावरती आम्हाला प्रकाशाचा लखलखाट पडलेला दिसतो ते ज्ञानाचा प्रकाश फैलवणारे संत ज्ञानेश्वर महाराज. न कर रे संग राहे रे निश्चळ, लागून न देवळ ममतेच, या नावे अव्यक्त खरे ब्रह्मज्ञान, अनुभव वाचून बडबडते, इंद्रियाचा जय वासनाचा क्षय, संकल्पावरी नवे मन, जाणीव अंतरा, तुका म्हणे जाणीव अंतरा. या पद्धतीनं खऱ्या अर्थानं तुम्हा आम्हाला अभंगाच्या माध्यमातून सांगणारे, खरं तर खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांची पहिली कर्जमाफी करणारा महामानव म्हणजे जगद्गुरु तुकोबाराय. आजही जर स्वच्छतेचं नाव घेतलं तर त्या महान संतांचं नाव आमच्या मुखामध्ये आल्याशिवाय राहत नाही. असे वैराग्यमूर्ती, दगडाला ज्यांनी टाळाचं महत्व दिलं, जसं आपलं डोकं आहे, डोक्यामध्ये बुचूबुचू वा आहेत, जसे आपले डोळे आहेत, डोळ्यामध्ये चिपडा आहेत, जसं आपलं पोट आहे, पोटामध्ये घाण आहे, देव काय आपल्या अंगात यायला रिकामा आहे, देव अंगात आणणारे बदमाशच असतात, असे प्रबोधनाच्या माध्यमातून सडेतोडपणे बोलणारे. आजही जर स्वच्छतेचं नाव घेतलं तर त्या महान संतांचं नाव तुमच्या आमच्या मुखामध्ये आल्याशिवाय राहत नाही. असे संत वैराग्यमूर्ती संत गाडगे बाबा. अरे क्या अक्ल खा गई है तुम्हारी, किसी भूत ने किसी शैतान ने सीधा सिखाया नहीं तुम्हें, किसी इंसान ने किसी भगवान ने. अरे खरबूज जैसे काटते हो वैसा नतीजा पाओगे. या भारताच्या भारतीय सीमेवरती जाऊन, भारतीय सीमेवरती जाऊन भारतीय जवानांमध्ये नवतेज निर्माण करण्याचं काम करणारे, हातात खंजिरी घेऊन महाराष्ट्रभर प्रबोधन करणारे आणि खऱ्या अर्थानं गावानं कसं नांदलं पाहिजे, गाव एकट्यानं कसं नांदलं पाहिजे, गावाचा सलोखा कसा असला पाहिजे, याच्यासाठी एक पवित्र ग्रंथाची निर्मिती करणारे आणि त्या ग्रंथाच्या माध्यमातून तुम्हा आम्हाला मार्गदर्शन करणारे. अरे गाव करी ते रावण करी, ऐसे लिहून ठेविले चतुरी, अधिकारी जरी दादन घेता गाव तया सुधारू शके, असा गावत्याच्या एकट्याचा आणि गावासाठी मूल मंत्र देणारे या महाराष्ट्र भूमीचे खरे व शेवटचे संत राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. हे बघा पोपळघट बाबा, माणसांची गर्दी जर कमी जरी असली तरी चालते बरं का, पण त्या विचारांची ताकद त्यांच्यामध्ये असली पाहिजे. त्यामुळे टाळी वाजवताना मित्रांनो जोरदार टाळ्या वाजवा. जास्त वेळ घेणार नाही, 40च मिनिटं बोलतो. जगद्गुरु तुकाराम महाराजांचा ऐतिहासिक पुरावा आहे. 4 लोक समोर बसूनही सुद्धा त्या महात्म्याने कीर्तन केलेली आहेत. तुम्ही माझ्यासाठी भरपूर आहात, फक्त तुमच्या टाळ्यांचा आवाज कमी होऊ देऊ नका, तेवढी कृपा करा बस.
अंधाऱ्या काळोख्या धर्तीवरती सूर्यासारखा तेजस्वी पुत्र देणाऱ्या राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ, स्वातंत्र्य आणि स्वाभिमानाची साक्षात भवानी, स्त्री शिक्षणाची एकमेव मूळधुरा असणारी आधुनिक युगाची सरस्वती, आधुनिक युगाची क्रांतीज्योती माता सावित्रीबाई फुले. अरे त्यागालाही लाज वाटावी, एवढा महान त्याग तुझ्या त्यागानं जागा झाला आम्हा लेकरांचा स्वाभिमान. अशा प्रचंड लेकरांचा स्वाभिमान जागा करण्याचं काम करणारी, कित्येक दुष्ट सारले, कित्येकाची धाक सुटला, कित्येकांच्या आश्रयित झाले. रजा मंगटात बळ बुद्धी आणि चातुर्य असतं, तो छोकर तो लोकाभिमुख राजा बनू शकतो, असं धाडशी विधान ज्या मातेने या भारताच्या मातीला दिलं त्या राष्ट्रमाता राजमाता मातोश्री पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर. या महाराष्ट्राच्या तिन्ही लेकींना, या महाराष्ट्राच्या तिन्ही रणरागिणींना, या महाराष्ट्राच्या तिन्ही महान ज्ञान सम्राज्ञींना सर्वप्रथम मानाचा मुजरा करतो. अरे शेतकऱ्याच्या मिरचीच्या देठालाही हात लावू नका, नाहीतर तुमचे हात कलम केले जातील. जगाच्या इतिहासातील शेतकऱ्यांचा पहिला राजा, कुळवाडी भूषण, प्रजापती पालक, रयतेचा राजा, निश्चयाचा मेरू, बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी, जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज की. वयाच्या 23व्या वर्षी आशिया खंडात सर्वात मोठा बादशहा जहांगीर आलमगीर औरंगजेब याच्या विरोधात सत्ता धारण करणारे रणधुरंधर युवकांचा राजा महापराक्रमी परमप्रतापी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज. या भारत देशामध्ये सर्वप्रथम शिक्षणाची गंगा ज्या महामानवाने आणली आणि शिक्षण रूपी गंगेचं ज्ञानरूपी पाणी तुम्हा आम्हा बहुजनांना ज्या महामानवानी पाजलं ते राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले. पत नसणाऱ्यांना ज्यांनी पत मिळवून दिली, चवदार तळ्याचं पाणी पाजून तुम्हा आम्हाला चवदार करणारे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार बोधिसत्व विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. खऱ्या अर्थाने या एका सामान्य धनगर कुटुंबामध्ये जन्माला येऊन अरे एका हातात काठी घ्यावी, एका खांद्यावरती घोंगडं टाकावं आणि आपण मेंढरा चारावे. वयाच्या 11व्या वर्षी अनाथ झालेला पोरगा मामाच्या अखत्यारीमध्ये वाढत होता, मामाच्या मार्गदर्शनाखाली वाढत होता आणि मामाच्या मार्गदर्शनाखाली वाढता वाढता वयाच्या 18व्या वर्षी 84 परगणाचे स्वतंत्रपणे सुभेदारीची वस्त्र आपल्या हातात घेण्याचं काम करून अटकेपार झेंडे लावण्याचं काम करणारा या हिंदुस्थानच्या मातीतला एकमेव योद्धा नरवीर मल्हारराव होळकर. खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राच्या मातीमध्ये आणि या भारताला स्वातंत्र्य मिळालं पाहिजे म्हणून क्रांतीचं पर्व पेटवणारे या महाराष्ट्राच्या मातीतले हिंदुस्थानचे तिसरे छत्रपती यशवंतराव होळकर. या भारत देशाला सर्वांना वाटत होता हा देश इंग्रजांच्या गुलामीत थांबला पाहिजे, हा देश स्वतंत्र झाला पाहिजे, आम्हाला स्वातंत्र्य मिळालं पाहिजे. प्रत्येकाला वाटत होतं.
माणसं घरात बसत होती, बायांना तुमचा तर विषयच नव्हता, तुमच्या तर मनगटात धडच नव्हती, तुमच्या मनगटात ती धमकच नव्हती. पण त्या काळामध्ये एक महिला हातात तलवार घेते आणि इंग्रजांना चरा चरा कापण्याचं काम करते. अरे या हिंदुस्थानची पहिली स्वतंत्र सेनानी म्हणजे मल्हारराव होळकरांच्या कुळात जन्माला आलेली भीमाबाई होळकर. जातीयतेच्या प्रथेला कडाडून विरोध करणारा राजा म्हणजे तुकोजी होळकर. या सर्व महामानवांना विनम्रतापूर्वक अभिवादन करतो आणि माझ्या व्याख्यानाला सुरुवात करतो. मध्ये मध्ये एवढाच त्रास होईल, 2-5 मिनिटाला मला पाणी प्यावं लागेल, तेवढं सहकार्य तुम्ही करा. दिवस उन्हाळ्याचे आहेत आणि मला वाटतं तिसरा कार्यक्रम आजचा आहे, त्यामुळे थोडं तुम्ही सर्वांनी सहकार्य करा. या ठिकाणी भावले साहेब बोलत होते आणि बोलता बोलता भावले साहेबांनी सांगितलं, दिल्लीचे तख्त राखतो मराठा माझा. तर भावले साहेब, त्या काळामध्ये ज्यावेळेस मल्हारराव होळकरांच्या हातात तलवार होती, मल्हारराव होळकर या परगण्यामध्ये फिरत होते, त्यावेळेस दिल्लीचा तख्त राखितो मराठा नव्हता, तर दिल्लीच्या तख्तावरी बैसतो मराठा माझा, ही वाक्य या भारताच्या मातीमध्ये गाजत होती. त्या वाक्यावरती हा भारत देश चालत होता आणि दिल्लीच्या तख्तावर कोणाला बसवायचं या महाराष्ट्रातला मराठा त्यावेळेस ठरवत होता. अर्थात मल्हारराव होळकर त्या काळामध्ये ठरवत होते. म्हणजे या महाराष्ट्रानं दिल्लीचं तख्त या तख्तावरती बसवण्याचं काम या भारतानं केलेलं आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा जर विचार केला, खऱ्या अर्थानं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर म्हणजे सम्राट अशोकांच्या न्यायाप्रमाणे प्रजा वत्सल होत्या. आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांकडे बघायचं असेल, सम्राट अशोकांची प्रजा वत्सलता आणि भगवान गौतम बुद्धांची करुणा जर जगात कुठल्या राज्यकर्तीकडे बघायची असेल तर ती जगात फक्त एकच राज्यकर्ती होती. तिनं करुणा बाळगली आणि प्रजा वत्सल होती, तिचं नाव म्हणजे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आहे. पण या महाराष्ट्राच्या मातीमध्ये इतिहास मात्र आम्हाला वेगळा सांगण्यात आला, इतिहासाची पानं मात्र आम्हाला वेगळी सांगण्यात आली. बांधवांना, तुम्ही आम्ही इतिहास लिहिला नाही, इतिहास लिहिणारे वेगळे होते आणि त्यामुळे तुम्हाला आम्हाला इतिहासाची जाणीव झाली नाही. अरे तुमचा आमचा काय इतिहास आहे, काय शौर्य आहे, काय पराक्रम आहे, हे मात्र तुमच्या आमच्यापर्यंत पोहोचलं नाही. अरे अखंड हिंदुस्थानच्या मातीमध्ये 1940 वर्ष राज्य करणारा समाज म्हणजे धनगर समाज आहे. एक नव्हे, दोन नव्हे, तर 220 वर्ष राज्य करणारा होळकरांचं घराणं आहे आणि त्या घराण्यानं केवळ आणि केवळ या भारत देशाच्या विकासासाठी राज्य केलेलं आहे. भारत देशाच्या विकासासाठी 220 वर्ष राज्य करणारं एकमेव भारतामध्ये घराणं आहे. त्या घराण्याचं नाव आहे बांधवांनो होळकरांचं घराणं. त्या होळकरांच्या घराण्यानं राज्य केलेलं आहे. अरे पण काय इतिहास होता माहित नव्हता. आणि जर्मनचा एक माणूस या महाराष्ट्राच्या, या भारताच्या एका डीडी कोसंबी नावाच्या इतिहास तज्ञाला भेटला आणि डीडी कोसंबी साहेबाला विचारलं, डीडी कोसंबी साहेब, मला तुमच्या भारत देशाचा अभ्यास करायचा आहे. जर्मनचा माणूस होता आणि त्या जर्मनच्या माणसानं डीडी कोसंबी साहेबाला विचारलं. रशियाच्या मातीत या दोघांची भेट झाली आणि त्यांनी विचारलं, गुंतूर सोनथायमर नाव त्या जर्मनच्या माणसाचं, गुंतूर सोनथायमरनं कोसंबी साहेबांना विचारलं, कोसंबी साहेब, मला या भारत देशाचा अभ्यास करायचा आहे, कोसंबी साहेब, मला या भारताच्या व्यवस्थेचा अभ्यास करायचा आहे, या लोकवस्तीचा, या लोकजीवनाचा मला अभ्यास करायचा आहे, एकंदरीत मला या हिंदुस्थानचा, सकल हिंदुस्थानचा, या समग्र भारताचा मला अभ्यास करायचा आहे. काय केलं पाहिजे, कसा अभ्यास केला पाहिजे, सुरुवात कुठनं केली पाहिजे? त्यावेळेस त्या डीडी कोसंबी साहेबांनी त्या जर्मनच्या कुंतूर साहेबाला सांगितलं, तुम्हाला जर या भारताचा अभ्यास करायचा असेल, त्या गुंतूर सोनथायमरला सांगितलं, तुम्हाला जर भारताचा अभ्यास करायचा असेल तर तुम्हाला या भारतातल्या धनगरांमध्ये जाऊन राहावं लागेल, या धनगरांचा तुम्हाला अभ्यास करावा लागेल, या धनगरांच्या लोकजीवनाचा तुम्हाला अभ्यास करावा लागेल. तुम्ही जर या धनगरांच्या लोकजीवनाचा अभ्यास केला तर तुम्हाला संबंध भारताचा अभ्यास झाल्याशिवाय राहणार नाही. त्या डीडी कोसंबी साहेबांनी सांगितलं आणि त्यावेळेस गुंथूर सोनथायमर महाराष्ट्राच्या मातीत आला. तब्बल 25 वर्ष या महाराष्ट्राच्या मातीत त्यांना वास्तव्य केलं. पंढरीचा पांडुरंगाचं सुद्धा दर्शन घेतलं, खंडेरायाच्या जेजुरीच्या खंडेरायाचं सुद्धा त्यानं दर्शन घेतलं. आणि बघता बघता या धनगरांमध्ये तो नांदायला लागला, धनगरांमध्ये राहायला लागला, धनगरांची बोली शिकायला लागला. बघता बघता वेळ प्रसंगी हातात काठी आणि खांद्यावरती घोंगडं घेऊन या धनगरांची मेंढरं सुद्धा चारायला लागला. जिथं धनगरांचा वयस्कर माणूस भेटेल, जिथं पांढऱ्या केसावाला माणूस भेटेल, त्याला तो विचारायला लागला. लोकजीवनाचा, लोकवस्तीचा आणि या लोकप्रवाहाचा, अर्थात या भारताचा अभ्यास तो करायला लागला. बघता बघता वयाची 25 वर्ष त्यांना महाराष्ट्राच्या मातीत घातली आणि त्यानंतर त्यांना 3 पुस्तकं लिहिली. त्या 3 पुस्तकांचं भाषांतर जवळपास 13 ते 16 भाषांमध्ये प्रकाशित झालं. आणि त्यावेळेस तुम्हाला आम्हाला कळालं काय इतिहास होता या महाराष्ट्राच्या मातीचा, काय झालं या महाराष्ट्राच्या मातीमध्ये. आणि त्यावेळेस कळालं खरं तर महाराष्ट्र म्हणजे रत्नांची खाण आहे. या महाराष्ट्राच्या मातीनं अनेक रत्न जन्माला घातली. रत्नांची खाण म्हणजे महाराष्ट्र आहे. अरे याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये अरे 350 750 वर्षाची गुलामी होती. गुलामीत गेलेला महाराष्ट्र, पारतंत्र्यात गेलेलं राष्ट्र होतं. परकीयांचे आक्रमण या महाराष्ट्राच्या मातीत होते. परकीयांचा गुलाम हा भारत देश झालेला असताना याच भारताच्या भूमीमध्ये एक रत्न जन्माला आलं. शिवनेरी किल्ल्यावरती मासाहेब जिजाऊ बाळातीन झाल्या आणि त्यांनी 19 फेब्रुवारी 1630 रोजी एक रत्न जन्माला घातलं. जणू त्या रत्नाला मासाहेब जिजाऊंनी सांगितलं, बाळा तुला या रयतेचा अंधार हटवायचा आहे, बाळा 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 तुला स्वातंत्र्याची पहाट उजाड करायची आहे. आणि बघता बघता त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी एक स्वराज्याची निर्मिती केली, हिंदवी स्वराज्य उभं राहिलं आणि तो सुवर्ण दिवस उजाडला. माईबाप 750 वर्षाची गुलामी, 750 वर्षाची गुलामी एका राजानं नेस्तनाबूत केली आणि तो दिवस उजाडला. 6 जून 1674 ला खऱ्या अर्थानं हिंदुस्थान पहिल्यांदा स्वातंत्र्य झाला. पहिल्यांदा हा भारत देश स्वातंत्र्यात नांदायला लागला. जनता गोविंद गुण्या गोविंदाना आनंदाना नांदायला लागली. सुख काय असतं आणि स्वातंत्र्याचं महत्व या जनतेला कळायला लागलं आणि ती जनता गुण्या गोविंदाना आनंदाना नांदायला लागली. पण छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन झालं, शंभूराजांचा घात झाला, सईबाई राणी साहेबांचं निधन झालं, राज्याला उतरती कळा लागली, पेशव्यांच्या हातात राज्य गेलं आणि आता काय होणार राज्याचं. आणि त्याच काळामध्ये एका रत्न जन्माला आलं, मल्हारराव होळकरांचा जन्म झाला. वाप गावामध्ये जन्माला आलेले मल्हारराव होळकर, दुष्काळ पडला आणि माईबाप होळ गावाला गेली. आता ही जातच अशी होती, मेंढरं चारण्यासाठी गावगाव फिरायला लागायचं, पण परिस्थिती बेताची आली, बिकट आली, पर्याय शिल्लक राहिला नाही. म्हणून खंडोजी होळकर आणि आई जिवाई आपल्या लेकराला घेऊन विरेगाव सोडलं, वापगाव सोडलं आणि त्या ठिकाणी होळगावीला आले आणि वीरकर नावावरून आता त्यांचं होळकर आडनाव झालं. पण नियतीला काही गोष्टी मान्य नसतात. व पोरगा 3 वर्षाचं झालं, मोठा हर्ष होता घरात, मोठा आनंद होता, दुडू दुडू पावलांना लेकरू बघायचं, तोत्रे बोल त्याचे बोल ऐकायचे, प्रचंड हर्ष होता, प्रचंड आनंद होता. नियतीला मान्य नव्हतं. वयाच्या 4थ्या वर्षात पोरानं पदार्पण केलं, मल्हार नाव ठेवलं आणि पोराच्या बापाचं अर्थात खंडोजींचं निधन झालं. बाई अबला झाली, माई विधवा झाली. जिवाईनं आता विचार केला, राहावं कसं, जगावं कसं, कारण संपत्ती होती, जनावर मोजता येणार नाही एवढी जनावर होती. पण काय असतं, आपला करता घरातला माणूस गेला ना तर भावकी मात्र आपल्या टपून बसलेली असते. आणि तेच झालं. त्यावेळेस त्या जिवाईवरती भावकी टपून होती. अरे 3 वर्षाचं लेकरू होतं, कोण काय करेल काय होईल सांगता येत नाही. म्हणून जिवाईनं आपला भाऊ भोजराज बारगळांशी संपर्क साधला. त्यांना सांगितलं, दादा माझा लेक आहे, माझ्या लेकाला तू सांभाळ, दादा आम्हाला तू सांभाळ, आमच्या लेकराचं शिक्षण कर दादा, बाप तर गेलाय, मी त्याची आई आहे, पण इकडं काही खरं नाही दादा. खानदेशामध्ये भोजराज बारगळ तळोद्याला राहत होते. कदम बांडेच्या सैन्यात ते काम करत होते. 25 स्वरांचं पथक त्यांच्याकडे होतं. आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलं, ताई तू चिंता करू नको, मी त्याचा मामा आहे, मी त्या पोराला सांभाळ करेल. माय बाप हो, जगाच्या इतिहासात तुम्ही वाईट मामा बघितले असतील, घातकी मामा बघितले असेल, बाच्याचा जीव घेणारे मामा तुम्ही बघितले असेल, पण इतिहासामध्ये एक बाचा घडवणारा मामा मात्र इतिहासामधून अलिप्त राहिला. ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. अरे तुम्ही कृष्णाचा मामा कंस बघितला, जो मामा मारायला टपला होता. तुम्ही रावणाचा मामा मारीच बघितला, तो मामा सुद्धा मारायला टपला होता. पण ज्या मामानं एका मुलाचं भविष्य घडवलं आणि पुढे चालून त्या मुलाने या भारताचं भविष्य घडवलं, असा बाचा घडवणारा भोजराज बारगळ मात्र इतिहासापासून वंचित राहिला. ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे.
त्या भोजराज बारगळांनी मल्हारराव होळकरांना घेतलं. बघा नियतीनं किती क्रूर थट्टा केली. वयाच्या 11व्या वर्षी आईचं निधन झालं आणि पोरगा अनाथ झालं. काय करावं? आणि त्यावेळेस त्या कदम बांड्याच्या सैन्यामध्ये 25 स्वरांमध्ये भोजराज बारगळांनी त्यांचा भाचा एक मल्हारराव त्याच्यामध्ये घुसडून टाकला, एक भासा घुसवला आणि बघता बघता हातात काठी घेणारं पोरग आता हातात तलवार घ्यायला लागलं, मनगट फिरवायला लागलं आणि मनगटाच्या जोरावरती लढाया करायला लागलं. वयाच्या 18व्या वर्षी त्यावेळेस पेशव्यांनी सुभेदारीची वस्त्रे दिली आणि वयाच्या 22व्या वर्षी 84 महालाचं राज्य, इंदोर, खानदेश आणि वराड प्रांतातलं राज्य, स्वतंत्र राज्याचा कारभार मल्हारराव होळकर बघायला लागले. बघता बघता 84 महाल म्हणजे आजच्या भाषेत सांगायचं झालं महाराज तर एक महाल म्हणजे एक तालुका, एक परगणा म्हणजे एक तालुका, अशा 84 परगण्याचं राज्य भेटलं. आणि ते राज्य कधी भेटलं तर 1725 ला. 1725 ला राज्याचे स्वतंत्र सुभेदार झाले. योगायोग बघा, या महाराष्ट्राच्या मातीमध्ये 31 मे 1725 रोजी एका स्त्रीरत्नाचा जन्म झाला, एका स्त्रीरत्नाचा जन्म झाला. या महाराष्ट्र हर्षित झाला, आनंद झाला. या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जामखेड तालुक्यामध्ये, अहमदनगर जिल्ह्यामध्ये, चौंडी गावामध्ये, सीना नदीच्या कुशीत आणि चौंडी गावाच्या मुशीमध्ये आणि महादजी शिंदेच्या घरामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा 31 मे 1725 रोजी जन्म झाला. ही हर्षाची आनंदाची गोष्ट त्यावेळेस मानकोजी शिंदेंनी गावभर साखर वाटून साजरी केली. पोरगी जन्माला आल्याचा आनंद झाला. बघता बघता पोरगी घरात वाढत होती, तिळा तिळाला दिवस जात होते तशी पोरगी सुद्धा घरात वाढत होती. बघता बघता 8 वर्षाचा काळ निघून गेला आणि 8 वर्षाची पोरगी झाली. 8 वर्षाच्या आजच्या मुलीला जर आम्ही विचारलं की ताई 15 ऑगस्ट किती तारखेला असतो, तर ती ताई डोकं खाजवते, <laughs> 15 ऑगस्ट किती तारखेला असेल? ती सांगते, काहीतरी सांगते, 12 तारखेला असेल, 25 तारखेला असेल, असं ती काहीतरी बोलून जाते. पण त्यावेळेस 8 वर्षाच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांना मानकोजी शिंदे आणि सुशीलामाई शिंदे यांनी घरापासून ते दारापर्यंत आणि दारापासून ते दिल्लीपर्यंतचं राजकारण शिकवलं. अर्थशास्त्र, नीतिशास्त्र, राज्यशास्त्र, समाजशास्त्र या सगळ्या शास्त्रांचा अभ्यास पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांना दिला. ज्यावेळेस तुम्ही आम्ही बघतो, तुम्हाला जर विचारलं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर म्हणजे काय, तर माझी माता माऊली उभी राहील आणि सांगेल पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर म्हणजे पांढरी साडी परिधान केलेली, डोक्यावरती पदर घेतलेला, दोन्ही भांगाच्या मधोमध पांढरा टिपका लावलेली, हातात पिंड धरलेली आणि एका हातानं बेलपत्र धरलेली राणी म्हणजे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आहे. एवढाच तुम्ही आम्ही सांगू शकतो. अरे पण त्या पराक्रमाच्या शर्त करणाऱ्या राणीचा इतिहास तुम्हाला माहिती असला पाहिजे. 8 वर्षाची पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सीना नदीच्या त्या चौंडेश्वराच्या मंदिरात दर्शनासाठी आली. दर्शन झालं, चार दोन मैत्रिणी सोबत होत्या. दर्शन झाल्याच्या नंतर तिने एक वाळूची पिंड बनवली, महादेवाची पिंड बनवली आणि त्या पिंडीची ती पूजा करू लागली. जणू शिवाचा तांडव ती म्हणू लागली. जटाटवी गलज्जल प्रवाह पावित स्थले गलेवलंब्य लंबितम भुजंग तुंग मालिकम डमड डमड डम निनाद वड्ड मरवयम चकार चंड तांडवम तन तन शिव शिव. आणि ही शिवाची पूजा जणू पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर करत होती. पण त्याच वेळेस बाजीराव पेशवे आणि मल्हारराव होळकर पुण्याला काही कामानिमित्त चौंडी मार्गे जात होते आणि भरधाव वेगानं घोडी जात होती. घोड्यांच्या टापाचा धुरळा उडाला आणि त्याच वेळेस तिच्या सोबत असलेल्या चार दोन मैत्रिणी पळून गेल्या, परागंदा झाल्या. तिथं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर एकटीच राहिली. 8 वर्षाची पोरगी होती. घोड्यांच्या टापांचा आवाज ऐकला, धुरळा उठलेला तिला दिसला. त्यावेळेस तिने तिकडं बघितलं आणि आपण निर्माण केलेल्या पिंडीला कवटाळी मारली आणि तिचं रक्षण केलं. त्यावेळेस ती घोडी तिच्या जवळ येऊन थांबली, कारण घोडी स्वरांना माहिती होतं, घोडी जर अंगावरनं गेली असती, घोडी जर तिच्या जवळून गेली असती, तिच्या अंगावर घोडी गेली असती तर तिचा चेंदा मेंदा झाला असता, रक्ताचा सडा सुद्धा पडला असता, वेळ प्रसंगी तिचा मृत्यू सुद्धा होऊ शकत होता. त्या मल्हारराव होळकरांचा घोडा तिथं थांबला. त्यांनी विचारलं, अगं पोरी तुला भीती नाही का वाटत? अगं पोरी तुझ्या अंगावरनं घोडा गेला असता तुझं काय झालं असतं माहित नाही का तुला? आणि त्यावेळेस 8 वर्षाची पोरगी त्यांच्याकडे बघून सांगत होती, मला अजिबात भीती वाटली नाही. आणि मल्हाररावांनी विचारलं, पोरी तुला का भीती वाटली नाही? त्यावेळेस त्या पोरीनं सांगितलं, माझ्या मायबापानं मला संस्कार दिलाय, जे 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 आपण निर्माण करावं त्याचा प्राणपणानं आपण स्वतः रक्षण करावं, हे मला माझ्या मायबापानं शिकवलेलं आहे. म्हणून मी निर्माण केलेल्या पिंडीचं रक्षण मी स्वतः केलं, मी बाजूला हटले नाही, मी पाठीमागं हटले नाही आणि मी मरणाला भिणाऱ्यातली नाही. पण मल्हारराव होळकर म्हणजे रत्नपारखी माणूस, कारण जी माणसं सगळं स्वतः शून्यातून विश्व निर्माण करत असतात त्यांना सगळंच माहिती असतं आणि सगळ्या गोष्टीची जाणीव त्यांना असते, सगळ्या गोष्टीची कल्पना त्यांना असते. आणि मल्हारराव होळकरांना ती कल्पना नक्कीच होती. आणि त्याच वेळेस त्यांच्या लक्षात आलं की हीच मुलगी आपल्या खंडेराव होळकरांसाठी सुयोग्य वधू असेल. आणि त्याच वेळेस त्यांनी मानकोजी शिंदेपुढं तो प्रस्ताव ठेवला. या भारत देशामधला सर्वात बलाढ्य सुभेदार असणारा मल्हारराव होळकर आपल्या एका सामान्य पाटलाला जर एखादी बोलवणी धाडवत असेल तर नकार कोण देणार आहे? त्यावेळेस त्यांनी स्वतःला भाग्यवंत समजलं आणि आपली एकुलती एक पोरगी त्यांच्या पदरात टाकली. या महाराष्ट्राच्या मातीत जन्माला आलेली पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर 20 मार्च 1733 रोजी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा खंडेरावांसोबत विवाह संपन्न झाला. विवाह पुण्यामध्ये झाला आणि या महाराष्ट्राच्या मातीत जन्माला आलेली पोरगी मध्यम उत्तर भारताच्या राजकारणात जाते, उत्तर भारताच्या घराण्यात जाते आणि तिथे एक संबंध साम्राज्य आपलं निर्माण करण्याचं काम करते. ही ताकद जर कुठे असेल तर या महाराष्ट्राच्या मातीत आहे. या महाराष्ट्राच्या मातीनं ती लेक दिली.
सोपी गोष्ट नाही, कारण या भारताचा जेवढा भूभाग होता, या भारताची जेवढी जमीन होती, या भारताचं जेवढं क्षेत्रफळ आहे, त्या क्षेत्रफळाच्या तुलनेमध्ये मोहिते साहेब 40% होळकरांचा राज्याचा कारभार होता. 40% वरती होळकरांची सत्ता होती आणि त्या 40% होळकरांच्या सत्तेमध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर गेल्या. गुन्ह्या गोविंदांना नांदायला लागल्या. 8 वर्षाची पोरगी होती, बघता बघता तिथेही वाढायला लागली. मल्हारराव होळकरांच्या मार्गदर्शन घ्यायला लागली, राजकारणाचे धडे गिरवायला लागले, अभ्यासात प्रचंड हुशार होती. मी मागाशी बोलताना सांगितलं, गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत इतिहास तिला माहिती होता. अहिल्यादेवी होळकरांचं वय झालं 11 वर्षाचं आणि त्याच वेळेस पेशव्यांचं पत्र मल्हारराव होळकरांना गेलं. मल्हारराव, आम्हाला काशी विश्वनाथाच्या दर्शनाला जायचंय, आम्हाला नकाशा बनवून द्या. त्यावेळेस मल्हारराव होळकरांनी सांगितलं, अहिल्या, पेशव्यांना दर्शनासाठी जायचं आहे, त्यांना नकाशा बनवून दे. आणि त्यावेळेस तुम्हाला आश्चर्य वाटेल, वयाच्या 11व्या वर्षी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी पुणे ते काशी विश्वनाथापर्यंतचा रस्त्याचा नकाशा बनवून दिला. मी माझ्या मनाचं काहीच सांगणार नाही. आजही तुम्हाला जर तो नकाशा बघायचा असेल तर पुण्याच्या डेक्कनच्या कॉलेजमध्ये तो नकाशा उपलब्ध आहे. तो स्वतःच्या हाताने नकाशा तयार करून दिला. त्यावेळेस पेशवे पुण्यातनं सुखरूपपणे काशी विश्वनाथाच्या दर्शनाला जातात आणि दर्शन करून येतात. हा इतिहास पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा आहे. आश्चर्य वाटण्यासारखी गोष्ट आहे. वयाच्या 11व्या वर्षी तिनं गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतचा नकाशा निर्माण केला. आज जर आम्ही आपलं शहर सोडलं, आपल्या शहराच्या बाहेरच्या शहरामध्ये आम्हाला जायचं असेल तर मोबाईलमध्ये आम्हाला बघावं लागतं, मॅप टाकावा लागतो आणि त्या मॅपच्या आधारे आम्हाला जावं लागतं. पण त्यावेळेची बुद्धीची प्रगल्भता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची किती असेल बघा. पण इतिहासामध्ये कपोलकल्पित गोष्टी घडवण्यात आल्या, कपिलोकल्पित गोष्टी समोर ठेवण्यात आल्या आणि त्यावेळेस मात्र खंडेराव होळकरांच्या संदर्भात सुद्धा इतिहासामध्ये विकृती निर्माण करण्यात आली. विनया खडपेकरांनी इतिहासामध्ये इतिहास लिहित असताना खंडेराव होळकर म्हणजे विलासी, आळसी आणि अय्यासी असल्याचं आम्हाला सांगितलं. मला प्रश्न पडतो, त्या विनया खडपेकरांनी नेमकं कुठनं घेतलं असेल, कसं लिहिलं असेल की एक मल्हारराव होळकरांचा मुलगा अय्यासी होता, त्याच्या तलवारीमध्ये धडाडी नव्हती. त्या विनया खडपेकरांना सांगू इच्छितो की जर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचे पती मल्हारराव होळकरांचा मुलगा खंडेराव होळकर जर शूरवीर नसते तर त्यांना पुणे आणि सुपे प्रांताची स्वतंत्र जहागिरी 15 ऑगस्ट 1735 रोजी मिळाली असती काय? अर्थात वयाच्या 12व्या वर्षी राजकारणात उतरलेला मल्हारराव होळकरांचा मुलगा वीर खंडेराव होळकर होता, हे मला त्या इतिहासकारांना सांगायचं आहे. अरे स्वातंत्र्य सुभेदारी मिळाली, पुणे प्रांतामध्ये सुभेदारीची वस्त्र त्यांना मिळाले. पुणे प्रांतातील उदावाडी आणि कोरेगावची स्वातंत्र्य जहागिरी त्यांना मिळाली. पुढे चालून त्यांनी ईश्वर सिंगाचा पराभव केला. ईश्वर सिंगाचा पराभव बघून आणि त्यांच्या तलवारीची ताकद बघितल्याच्या नंतर त्यांना पुन्हा स्वातंत्र्य सुभेदारीची वस्त्र मिळाली. ते मिळाले 26 जानेवारी 1740 रोजी. जर मल्हारराव होळकरांचा मुलगा आळशी असता, विलासी असता, अय्याशी असता, तलवारीत जर त्याच्या धाडस नसतं, तलवारीत त्याच्या जर दम नसता, तर महाराज त्याला स्वातंत्र्य सुभेदारीची वस्त्रे मिळाली असती काय? हा प्रश्नाचं उत्तर सापडायचं असेल तर त्याचा तो मर्दानी बाणाचा मला बघावा लागतो. या शूरवीर आणि पराक्रमी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या पतीला मात्र या व्यसनांध आणि या अय्याशीपणामध्ये लोकांनी बांधून ठेवलं, पण असं अजिबात नव्हतं. एक विचार करा, बाप एवढा पराक्रमी त्या मुलाचा, ज्यानं शून्यातून विश्व निर्माण केलं, त्याच्या बापाचं नाव जर कधी ऐकलं शत्रूने तर 12-12 कोसापर्यंत वसाड वातावरण होत होतं. अरे मल्हाराया असे नाव जर कोणी कोणी ऐकलं, मल्हाराया ही हाक जर कोणी ऐकली तर 12-12 कोसापर्यंत शत्रू सुद्धा फिरकत नव्हता. एवढ्या ताकदीचा ज्याचा बाप असेल त्या बापाचं पोरग व्यसनी असू शकतं काय? अजिबात व्यसनी असू शकत नाही. त्या काळामध्ये दिल्लीच्या दरबारामध्ये वाद झाला. दिल्लीच्या दरबारामध्ये जो वाद झाला, मीरबक्षी आणि इंतजामचा वाद झाला. मीरबक्षी हा त्या दिल्लीच्या दरबाराच्या तख्तावरती बसलेला होता.